नमस्कार, Vishranti simple रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुळ्यांच्या शेंगाची भाजी रेसिपी पाहणार आहोत. आपण सुकी भाजी बनवणार आहोत, फक्त कांदा लसूण वापरून. मुळ्याची शेंगा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने बारीक चिरून घ्यायचं आहे. मुळ्याच्या शेंगा खाण्याचे फायदे खूप आहेत. मुळ्यांच्या शेंगामध्ये व्हिटॅमिन सी असते. शरीराची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या पद्धतीने वाढते, भूक वाढीस मदत करते. या पद्धतीने आपण मुळ्याच्या शेंगा, दोन कांदे, लसणाच्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. लसणाला छान असं आपण ठेचून घेऊया. माझ्याकडे ठेचण्यासाठी कोणते साहित्य नाही, त्यामुळे मी लाटण्याने हे ठेचून घेत आहे. या पद्धतीने आपण लसूण ठेचून घेऊया. एका कढईमध्ये दोन चमचे तेल, लसणाच्या पाकळ्या, लसण जास्त घातल्यामुळे भाजीची चव वाढते. जिरे, दोन कांदे या पद्धतीने तेलात छानपैकी फोडणी भाजून घ्यायची आहे. कांदा, लसूण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित कांदा भाजून घेतल्यानंतर आपण मुळ्याच्या शेंगा ॲड करायचे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात. मुळ्याच्या शेंगाने आपली भूक वाढते, व्हिटॅमिन सी जीवनसत्व मिळते. या पद्धतीने मुळा, कांदा, लसूण भाजून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मीठ एकजीव करून घेऊया. या पद्धतीने मुळा आपला थोडासा भाजलेला आहे. हा मुळा आपण वाफेवर शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिट वाफेवर शिजवून घेतलेला आहे. परत आपण एकजीव करून यामध्ये तुम्हाला आवडेल ते मसाले ॲड करू शकता. कांदा लसूण मसाला, धने पावडर, भाजी मसाला, लाल तिखट. तिखटीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार वापरा.
थंडीच्या दिवसात तिखट चालतं, पण उन्हाळ्याच्या दिवसात आपण तिखटेचं प्रमाण कमी केलं पाहिजे. या पद्धतीने मसाला एकजीव करून घेऊया. परत आपण याला दोन ते तीन मिनिट वाफेवर शिजवून घेऊया. या पद्धतीने मुळ्याची भाजी आपली तयार आहे. एकजीव करून घेऊया. वाफेवर शिजवून घेतलेली भाजी आपली तयार आहे. कोणतीही भाजी असो, आपण वाफेवर शिजवून घेतली पाहिजे. आता आपण शेंगदाण्याचं वाटण ॲड करूया. अशी मसालेदार मुळ्याची भाजी आपली तयार आहे. थंडीच्या सीझनमध्ये मुळ्याच्या शेंगा आपल्याला बाजारात मिळतील. धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.